वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावत पोलिसांनी सराईत आरोपीस अटक केली असून यासंदर्भात पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली. दिनांक 12 मार्च 2025 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास वंदना प्रकाश माने, वयवर्ष 56, यांच्या देवेंद्र इंडस्ट्रियलजवळील राहत्या घरी घरफोडी होऊन सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण रुपये 3,90,240 इतक्या रुपयांचा ऐवज चोरीला गेला होता. या प्रकरणात वर्तकनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक बिडवे, हवालदार विजय पाटील, पोलीस नाईक चंद्रकांत पाटील, पोलीस नाईक विनोद बडगुजर, पोलीस शिपाई रमेश गायकवाड यांच्या पथकाने तपास करून आरोपी इरफान खान मखमल खान, वयवर्ष 26, राहणारा धारावी, मुंबई याला अटक केली. पत्रकार परिषदेत सांगण्यात आले की आरोपीने नवी मुंबई, परळ, कल्याण आदी ठिकाणीही अशाच प्रकारे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून सोन्याचे दागिने, दोन मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 3,90,240 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आपल्याकडे वर्तकनगर पोलीस स्टेशनला फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक 12/3/25ला एक फिर्याद दिली होती. त्याच्यामध्ये सकाळी 6 वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चोरट्यांनी त्यांची जी सोनसाखळी आहे, चेन, ती त्यांना मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे 229/2025 असा BNS 304(2), 309(4) आणि 3(5) असा BNSच्या ह्या सेक्शनखाली गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे, PSI Chintaman आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती. तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा त्यांनी उघडकीस आणला आणि यातील जो आरोपी आहे जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद, दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत. दोन्ही आरोपींना त्यांनी 2 तारखेला अटक केली, 2 एप्रिलला, आणि त्यांच्याकडून साधारणतः 5,25,240 रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्यामध्ये 3,90,000चं सोनं आहे. त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये जप्त केलेले आहेत. आता सदर आरोपींच्याकडे आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ 8 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. याच्यामध्ये वर्तकनगरचे 4 गुन्हे आहेत, चितळसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे, कळवा, नवघर आणि खडकपाडा पोलीस स्टेशन असे 8 गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत. अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहे. त्याच्यामध्ये टोटल 14 गुन्हे म्हणजे 8 गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याचबरोबर याशिवाय 14 गुन्हे आणि एक बॉडी ऑफेन्स आहे, असे जवळजवळ 15 गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल असल्याचं आपल्याकडे निष्पन्न झालेलं आहे.
कशा चोरी करत
बरोबर.
चोरी करत.